आणि त्या मंदिरातच जर महिलांवरती अन्याय होणार असले तर तो महिला आयोग बरखास्त केलेला बरा. इथून पुढच्या काळात तरी महिला आयोगात कुठलीही तक्रार आली तर तिच्याकडं माय माऊली म्हणून बघून ज्यांचं दुकानवर बसतं त्यांचंच खाली दुकान बसतं. ते आता ती प्रथाच आहे. परंतु अपेक्षा आम्हाला एवढीच आहे, तुम्ही जरी तुमची सत्ता आली म्हणून तुमचा माणूस बसवला हरकत नाही.
त्यामध्ये न्याय मिळत नाही. वैष्णवीला काय न्याय देणार?
महिला आयोगानं तर ज्या ज्या राज्यातल्या महिलाची तक्रार येईल त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याचे पावलंच उचललं पाहिजे. कारण आयोगच यासाठी नेमलेला आहे की कुठं जर आपलं कोणी ऐकून घेणार नसलं, आपण मंत्र्यांपर्यंत जाणार नसलो, आपण आमदारांपर्यंत जाणार नसलो, आपण प्रशासनाच्या एखाद्या अधिकारी स्तरावरती जाऊ शकणार नसलो, तर आपल्याला एक हक्काचं न्यायाचं मंदिर म्हणून महिलांसाठी महिला आयोग दिला. आणि त्या मंदिरातच जर महिलांवरती अन्याय होणार असले तर तो महिला आयोग बरखास्त केलेला बरा. इथून पुढच्या काळात तरी महिला आयोगात कुठलीही तक्रार आली तर तिच्याकडं माय माऊली म्हणून बघून ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे महिला आयोगाकडून. पुढच्या काळात तरी महिला आयोग सुधारला पाहिजे अशा सूचना मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा सुटल्या पाहिजे.
महिला आयोगावरच राजकीय व्यक्ती जी आहे ते अध्यक्ष म्हणून बसलेली आहे.
नाही, आता ती प्रक्रिया दादा, ते केव्हा बंद नाही होणार. समजा तो प्रश्नच नाही आहे. ते त्यांचं आलं की ज्यांचं दुकानवर बसतं त्यांचंच खाली दुकान बसतं. ते आता ती प्रथाच आहे. परंतु अपेक्षा आम्हाला एवढीच आहे, तुम्ही जरी तुमची सत्ता आली म्हणून तुमचा माणूस बसवला हरकत नाही, पण असं नाव का मग त्या पदावर बसलेल्या माणसानं, मग तो कोणी पण असू दे, त्यांच्याकडे महिलेची तक्रार येणं, ॲक्शन घेणं, एका बाजूला सरकार आणि एका बाजूला महिला आयोग, लोकांना वाटला पाहिजे की आधाराचं स्थान महिलांचं कोणचं असेल तर महिला आयोग. इथून पुढच्या काळात तरी त्यांनी ॲक्शन म्हणजे ॲक्शनच घेऊन महिलांना न्याय दिला पाहिजे, नसता त्यांच्या विरोधातही सुरू होणार. मग.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार मंत्रालय त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.